हा काली पंचायतचा सरपंच बाळू रेकडो अनेक एक म्हणजे समकी अभिमानाची गोष्ट म्हणजे सांगपाचे म्हणल्या लक्ष्मी नारायण म्हटकेलं चेडू कव्यश्री हे आय विमानच्या पायल्यार जल्ले असा आणि त्याचे हा खूप खूप अभिनंदन करता आणि त्या हार्दिक शुभेच्छा दिडले जे वाटचाल असा ती देवांना बरे आवेश बरे आरोग्य दिवचे अनेक अशी आमच्या जे महिला आ त्यांच्यानी त्याचे हे घेवचे प्रेरणा घेवची आणि फुडे वयचे असे हाव मागता हाव संघवी नाईक काले पंचायतीची डेप्युटी सरपंच काले गावचे शेजारी आमे उत्कार चेडू हे प्लेनाचे पायलट जाल्ले असा काव्यश्री ते, तेका हांव अभिनंदन करता की तेणे एक बरे अशे महिला हेजे नाव बरे वयर काडले असा अभिमानाची गोष्ट असा ही आमका सगळे काले गावचे हेंका सगळे सगळ्या पंचायतीच्या कालिगावच्या हातून त्यांन म्हणतात सगळ्या नमस्कार हा काले पंचायती पंच एक सरपंच आणि आता विद्यमान पंच बांवकर उलयता एक अभिमानाची गोष्ट म्हणजे आमच्या सारख्या खेडवळ वाटारांचे एक आमच्या शेजारी आमचे लक्ष्मीनारायण भटजी यांचे चोडू काव्यश्री कुळशे हे विमान पायलट झाला आणि ही आम्हाला खरेच अभिमानाची गोष्ट किती लागून अभिमानाची गोष्ट कित्याक लागून ते पहिली आमचे दुकरखोंड थंय शेजारी रावता आणि ते दुकरखोणी वयल्यान एक तीन किलोमीटर ट्रॅव्हलिंग करून आमच्या काली इस्कॉला शिक्षण त्यागे पांचवी ते आठवी झाले आणि अभिमान गोष्ट की आमच्या इश्कोलांक पांचवी ते आठवी शिकोवन इतले त्रास करून ते फुडले शिक्षण घेऊन एक विमान पायलट झाले आणि ही गोश्ट गोष्ट आमकां आणि त्यांच्या पेरंट्सांनी हे कष्ट केले आणि त्यांस्वी फळ मेळे आणि पेरंट्स त्यांची इतली शिक्षणात भरीव त्याला सपोर्ट केला त्या लक्ष्मी नारायण भटजीचे उपकारी आणि त्याने आमचे असे कालेगाव सारखे आणि सावड्डे संघाचे नाव भरभरूट वयर काढले असा ते काव्यश्री हा मनाच्यान अभिनंदन करता